नमस्कार मित्रांनो, आज शिर्डीपासून जवळ 24 किलोमीटर असणारं गाव कोळपेवाडी या ठिकाणी एक स्नेक रेस्क्यूसाठी आम्हाला कॉल आलेला आहे. चला तर मित्रांनो बघूया कोणत्या प्रकारचा तो साप आहे. त्यांनी आपल्याला सांगितलं होते की आपल्या पोटमाळ्यावरती साप आहेत, तो 4 ते 5 फुटाचा साप आहे. त्यांच्या सांगण्यावरून आपण चाललो आहेत. चला तर मित्रांनो बघूया आपण कोणता साप आहे तो. ज्यांनी आपल्याला कॉल केला आहे राहुल कोळपे यांच्या वस्तीवर आपण जात आहोत. मित्रांनो तुम्ही बघू शकता राहुल कोळपेंची वस्ती समोरच आली आहे. चला तर मित्रांनो बघूया कोणता साप आहे तो.
कुठे साप?
आजी आणि बाबा बाहेरच बसले, ते मला सांगतात की आतमध्ये साप आहेत. चला तर मित्रांनो बघूया. बघू शकतात राहुल शेठ पण वरती उभे आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की फ्रीजच्या खाली साप आहेत. चला मित्रांनो बघूया आपण. तुम्ही बघू शकतात साप हा बंद पडलेलं फ्रीज त्यांनी पोटमाळ्यावर ठेवण्यात आलेलं होतं. त्या पोटमाळ्याच्या वर असलेल्या फ्रीजच्या खाली तो साप आहे. तुम्ही बघू शकतात तिथे धामण जातीचा हा साप आहे. इंडियन रेड स्नेक म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. चला तर मित्रांनो वेळ वाया न करता आपण सापाला रेस्क्यू करण्यासाठी प्रयत्न करू. तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे धामीन पळत आहेत. चला तर मित्रांनो परत एक नवीन आपल्यासाठी काहीतरी घेऊन येत आहेत. जसा माणसांना जगण्याचा अधिकार आहे तसा सापांना सुद्धा स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार आहे. पण दरवर्षी आपण भारतामध्ये 10 ते 50 हजार सापांचा मृत्यू दरवर्षी होत असतो.
हा दाभण जातीचा साप आहे. हा शेतकऱ्यांचा एक जणू मित्रच आहे. तो कुठल्याही प्रकारे विषारी नसतो. की आपल्याकडे गावात म्हण आहे की धामीन ही तोंडात शेपूट घेऊन पळते, तिचा पळण्याचा स्पीड वगैरे वेग खूप जास्त असतो. मित्रांनो, ही अफवा आहे फक्त. तुम्ही अफवेवर, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. जर तुमच्या परिसरात कधीही कुठेही साप आढळला तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. मित्रांनो, आपण साप रेस्क्यू केलेला आहे योग्य त्या पद्धतीने, पण त्याला पकडलेलं पण आहेत आपण. पण तो बरणीत टाकण्याचा प्रयत्न चालू होता, पण बरणी तेलाची असल्यामुळे आपण तो का साप बरणीत टाकणार नाहीत, कारण की बरणीच्या वासाने तो साप मरून जातो. त्यामुळे आपण तो बरणीत नाही टाकणार, आपण त्याला गोणीमध्ये रेस्क्यू करणार आहोत. मित्रांनो, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मला बाईट करण्यासाठी तो साप माझ्या अंगावर धावून आलाय. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण त्याला रेस्क्यू करण्यासाठी काम करूया. मित्रांनो, साप पकडणे म्हणजे ही एक कला आहे. आम्हाला नेहमी विचारतात की तुमच्याकडे काही मंत्र वगैरे आहेत का? मंत्र वगैरे काही नसतो, एक कला असते. मित्रांनो, तुम्ही स्वतः कधीच ट्राय करू नका, प्रशिक्षण घ्या तेव्हाच करा. तुम्ही बघू शकतात आम्ही कशा प्रकारे ते साप रेस्क्यू केलेला आहेत आणि त्याला योग्य त्या पद्धतीने जंगलामध्ये सोडून देण्याचं काम आम्ही करत आहोत. मित्रांनो, आमची संस्था आहे श्री साई सेवा प्रतिष्ठान सेवा संस्था.